नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कोथिंबीरची खुसखुशीत आणि खमंग अशी वडी कशी करायची ते बघणार आहेत. काल मार्केटमधून खूप सारी कोथिंबीर आणली होती. एवढ्या साऱ्या कोथिंबीरीचं काहीतरी केलंच पाहिजे. चला तर मग खमंग अशा वड्या करूयात. सर्वात अगोदर मी इथे कोथिंबीर निवडून घेतली होती, कारण त्यामध्ये जी काही घाण वगैरे असते ती साफ करून घेतली होती. आणि आपण कोथिंबीर स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची. पाण्यामध्ये धुल्यामुळे त्याच्यामध्ये जी काही घाण असते ती निघून जाते आणि आपण खाताना आपल्या दाताखाली येणार नाही. स्वच्छ पाण्यामध्ये कोथिंबीर धुवून घ्यायची आणि एका प्लेटमध्ये पसरवून ठेवायची, कारण त्यामध्ये जे पाणी असतं आपण वडी करताना ते बेसन पिठाला लागून वडी खुसखुशीत होणार नाही. आपली कोथिंबीर सुकलेली आहे. आता आपण ती कट करून घेणार आहेत. कोथिंबीर एकदम बारीक कट करून घ्यायची. आपली कोथिंबीर एकदम बारीक कट करून झालेली आहे आणि आता आपण त्यामध्ये ठेचा टाकणार आहेत. त्यासाठी मी इथे लसणाच्या काही पाकळ्या आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, शेंगदाणे पण घेतले आहेत. त्यामुळे वड्याला खूप छान चव येते. ते मिक्सरला बारीक फिरवून त्याचा आपण ठेचा बनवून घेणार आहेत. आपला ठेचा तयार आहे. कोथिंबीर पण बारीक कट करून झालेली आहे. आता आपण इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आणि आपण जो ठेचा वाटला होता तो पिठामध्ये टाकून घ्यायचा. अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, धनेपूड, लाल तिखट. लाल तिखट तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण टाकल्यामुळे वडीला छान रंग येतो, त्यामुळे लाल तिखट टाकलेलं आहे. आणि हे सर्व सुके जिन्नस कोथिंबीरला मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण पाणी जास्त टाकलं तर आपल्या वडीला जो खुसखुशीतपणा आहे तो येणार नाही. सर्व मसाले कोथिंबीरला नीट मिक्स करून घ्यायचे आणि 2 ते 3 चमचे पाणी टाकून त्याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा.
खूप पाणी घालायचं नाही, 3 ते 4 चमचे पाणी घालून त्याचा गोळा बनवून घ्यायचा. मी इथे अगदी थोड्याच पाण्याचा वापर केलेला आहे, कारण कोथिंबीरीला मीठ हे टाकल्यामुळं पाणी सुटतं. आणि थोडंसं तेल लावून परत एकदा हाताला थोडंसं तेल लावून परत एकदा पीठ मळून घ्यायचं. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण आता याचे छोटे छोटे रोल बनवणार आहेत. आपले रोल बनवून तयार आहेत. आता आपण इथे त्याला स्टीम करून घेणार आहेत. त्यासाठी मी इथे एका प्लेटला तेल लावून घेतलं आहे आणि गॅसवरती एक पातेलं ठेवायचं. त्यामध्ये एखादा अर्धा इंच पाणी टाकून घ्यायचं आणि ज्या प्लेटमध्ये आपण रोल ठेवणार आहेत ते प्लेट त्या स्टीमच्या पातेल्यावरती ठेवून घ्यायचं. आपलं पाणी पण गरम झालेलं आहे. आपण हे प्लेट त्यावरती ठेवून झाकण लावून घेणार आहेत आणि एक 15 ते 20 मिनिट कमी गॅस करून आपले रोल वाफवून घेणार आहेत. 15 ते 20 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि आपले रोल वाफाळले आहेत की नाही हे चेक करून घ्यायचे. आणि आपले रोल आपले छान फुगले आहेत. चाकूच्या मदतीने आपण बघायचं ते शिजलेत की नाही, सुरीला काही चिकटलं नाही. आपले रोल छान वाफाळले आहेत. आता आपण याच्या बारीक वड्या पाडून घेणार आहेत. वड्या पाडून तुम्ही शालो फ्राय किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. वड्या एकदम छान तयार झालेल्या आहेत. आता या तुम्ही तळून किंवा असं शालो फ्राय करूनसुद्धा खाऊ शकता किंवा अशाच स्टीम झालेल्या वड्या खूप छान लागतात. मी इथे करा तिकडे.
मी इथे गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून वड्या शालो फ्राय करून घेणार आहे. वाफवलेल्या वड्या अशासुद्धा खायला खूप छान लागतात आणि शालो फ्राय केलेल्या पण छान लागतात. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही खाऊ शकता. आणि आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की तुम्ही एकदा ही कोथिंबीर वडी नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा वड्या कशा झाल्या होत्या त्या. वड्याचा रंग बदललेला आहे. वड्या जेव्हा आपण तेलात टाकतो तेव्हा दोन्ही साईडने छान भाजून घ्यायच्या. आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.